नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 जानेवारी सायंकाळी 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा आहे या आठवड्यात राज्यात हवामान कसं राहील त्यासंबंधीचा अंदाज. सर्वात प्रथम जर हवामान पाहायला पाहिलं तर उत्तरेकडे जम्मू काश्मीरकडे पश्चिमी आवर्त आलेला आहे, त्याचे निगडीत चक्राकार वारे इकडे पंजाबच्या आसपास बनलेत आणि वाऱ्यांची थोडीशी दिशा ही बदलली आणि राज्यात खास करून उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणाच्या भागांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळते या बदललेल्या वाऱ्यांच्या स्थितीमुळे. सोबतच या ठिकाणी काही प्रमाणात बाष्पही पोचत आहे, त्यामुळे काही अंशी ढगाळ वातावरण हे उत्तरेकडील भागात पाहायला मिळते. बाकी या वेस्टर्न डिस्टर्बन्स जो काही पाऊस आहे तो पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थानचे काही भाग, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर हा जो काही उत्तरेकडील भाग आहे या ठिकाणीच याचा प्रभाव विशेष करून जाणवणार आहे. राज्यात जर पाहिलं तर ढगाळ वातावरण आहे. नाशिकपासून इकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, बुलढाणा, अकोल्याचे, अमरावतीचे अति उत्तरेकडील भाग, पालघर, मुंबई आणि ठाण्याच्या काही भागांमध्ये हे ढगाळ वातावरण आहे. मात्र यापासून विशेष काय पावसाचा अंदाज नाही. तरीसुद्धा झाले तर एखाद्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. या व्यतिरिक्त विशेष काही या ढगांपासून पावसाचा अंदाज नाही. राज्याच्या इतर ठिकाणी हवामान मात्र कोरडं आहे आणि या आठवड्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या जशी ही सिस्टीम थोडीशी दूर जाईल, पुन्हा एकदा उत्तरेकडचे थंड वारे हे राज्याकडे पाहायला मिळतील. त्यामुळे परवापासून पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्रात थंडी वाढणार आहे. उत्तर कोकणात थंडी वाढेल आणि राज्यातही इतर ठिकाणी हळूहळू उद्या काही ठिकाणी परवा अशा प्रकारे हळूहळू पुन्हा एकदा थंडी वाढणार आहे. ही थंडी साधारणतः गुरुवार ते शुक्रवारच्या आसपासपर्यंत टिकून राहू शकते. पुन्हा एकदा वाऱ्यांची दिशा बदलण्याचा अंदाज आहे. पूर्वेकडून दक्षिणेकडून अशा प्रकारे वारे राज्यात येतील. त्यामुळे काही अंशी ढगाळ वातावरण पुन्हा गुरुवार किंवा शुक्रवारच्या पुढे आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यामुळे पुन्हा एकदा थंडी ही काहीशी कमी होण्याचा अंदाज आहे. पण तुर्तास विशेष पावसाचा अंदाज या आठवड्यात नाही. तरीसुद्धा आठवड्याच्या शेवटी शनिवारी रविवारी वातावरणामध्ये बदल होणे अपेक्षित आहे. त्याबाबतच्या डिटेल अपडेट अजून आले नाही, पण जेव्हा अपडेट अजून क्लिअर होईल तेव्हा तुम्हाला त्याबाबतचा सुद्धा अंदाज देण्यात येईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.